Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. sforshrikantdeval म्हणजे गोस्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत कांदा बटाटा रस भाजी. तर ती कशी करतात ती आपण पाहूया. चला तर मग साहित्य आणि कृतीकडे आपण वळू. हे पहा, मी इथे 4 बटाटे घेतलेत, मीडियम साईजचे आहेत. आता ते मी सोलणार आणि त्याच्या बारीक बारीक फोडी करतो. हे पहा, सोलरने आपण सोलून घेऊया त्याची सालं. सालं आपल्याला काढून घ्यायचेत सगळ्या बटाट्यांची आणि मग त्याच्या आपण बारीक फोडी करू. असेच मी फोडी सालं काढून घेत. तर हे पहा, अशा प्रकारे मी सालं सोलून ते बटाटे पाण्यात ठेवलेत, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. आता मी त्याच्या बारीक फोडी करतो. तुम्हाला मीडियम साईजच फोडी करायच्या आहेत. पहा, अशा फोडी करायच्यात. तर मी अशाच बटाट्याच्या फोडी करून घेतो. आपण भेटू थोड्या वेळाने. तर मंडळी, आपल्याला त्यासाठी लागेल एक कांदा आणि एक टोमॅटो. तर हे दोन्ही मी चिरून घेतो बारीक. मला त्यासाठी लागेल एक कांदा बारीक चिरलेला आहे मी, आणि टोमॅटो एक, लसूण बारीक ठेचून घेतले, 4-5 काड्या आहेत लसणीच्या, त्या ठेचल्यात, 2 तमालपत्र आणि थोडासा कढीपत्ता. तर आता आपण सर्वप्रथम त्यामध्ये तेल घेतलं आहे, 2 पळी बारकी, आणि त्यामध्ये मी लसूण टाकतो.
आता त्याच्यात मी तमालपत्र टाकतो तुकडे करून. राई जिरं टाकणार आहे थोडंसं, कढीपत्ता टाकतो आणि थोडीशी हळद. आणि हा कांदा टोमॅटो आहे तो पण मी याच्यात टाकणार आहे. आपण परतून घेऊया. तर याच्यात मी मीठ टाकतो, जेणेकरून आपला कांदा टोमॅटो आणि बटाटाही शिजेल. आता याच्यात मी थोडंसं परतून घेणार आहे. आता याच्यात मी 1 चमचा साधा मसाला, 1 चमचा कलरचा मसाला आणि थोडासा गरम मसाला. भाजी आम्हाला थोडी तिखट लागते म्हणून मी थोडंसं जास्त मसाला टाकतो, अर्धा चमचा वरती. काय आलं गं? आता मी हे मसाला टाकले ते मी आता परतून घेतो. चांगलं परतून घेऊया आपण. <clears throat> नाकात गेला मसाला. हे पहा आपला कांदा टोमॅटो शिजला. आता आपण याच्यामध्ये ज्या मी फोडी केल्या आहेत बटाट्याच्या त्या पण मी टाकणार आहे. कच्च्याच फोडी आहेत, त्या शिजवलेल्या नाही आहेत.
थोडंसं आपण ह्याला रस ठेवणार आहोत या भाजीला. मंडळी, तुम्हाला कणकेश्वरचा डोंगर एक व्हिडिओ आला आहे, तर तो तुम्ही पाहिलात का? पाहिला नसेल ज्याने तर त्यांनी पाहून घ्या, खूप छान आहे. आणि आम्ही खूप कष्टाने दमून भागून तो व्हिडिओ केला आहे. अख्खा दिवस आमचा तो व्हिडिओ करण्यात गेला होता. दोन्ही व्हिडिओ, कणकेश्वरचा पायथा आणि भाग 1 आणि कणकेश्वरचा डोंगर भाग 2, हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही पहा. बघा, हे मी आता बटाटा वगैरे ते कालवून घेतला आहे त्या ह्याच्यामध्ये, टोमॅटो कांद्यामध्ये मसाला पूर्णपणे लागला आपला या भाजीला. आता मी यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण आपल्याला ही भाजी थोडीशी रसदार अशी ठेवायची आहे. एकदम पण सुकी तुम्ही ठेवू शकता, पण तो बटाटा मग मला वाटतं तुम्ही तो शिजवून घ्यावा, बरोबर ना गं? हां, मग तो बटाटा तुम्ही शिजवून घ्या.
मसाल्यावर तर शिजून घ्यायला.
हां, बटाटा मग शिजवून घ्या सुकी जर भाजी करायची असेल तर. नाहीतर मग तुम्हाला जर रस ठेवायचा असेल तर तुम्ही असा पाणी टाकून कच्चा बटाटाच घेऊ शकता. तर आपण आता भेटू थोड्या वेळाने. बटाटा जरा शिजला का मग मिठाचा अंदाज घेऊ आणि मग पुढची प्रोसेस काय ती बघू. आपली भाजी झाली का ती पाहूया. आपली भाजी तयार आहे. मी आता ती ढवळतो. मग बटाटा पण आपला शिजला आहे. थोडासा मी रस ठेवला होता. आपण भेटू थोड्या वेळाने. तर मंडळी, या जेवायला माझ्यात ताट मी वाढलं आहे आणि त्याच्यामध्ये आपली कांदा बटाटा भाजी आहे, रसभाजी आणि चपाती आहे. तर जेवायला या. तर मंडळी, आजची रेसिपी आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.